आम्ही खास कोकणातून गणपतीच्या खरेदीसाठी आलोय.
गावसोलीला खास?
हो, खास गणपती.
हे बघलास ना, कोकणी माणूस काहीही करू शकता. नमस्कार गावाला, मी निलेश कारेकर आणि कोकणी निल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, मी चाललो भुलेश्वरला शॉपिंगसाठी, कारण बाप्पाचं आगमन हा जवळ येता, तसा शॉपिंगची आतुरता खूप वाढलेली आहे आणि एवढं पाऊस लागता आणि तरी मी चाललो शॉपिंगला. आता मार्केट चालू आहे का बघा, ह्या पण माहिती नाही, मी शॉपिंगला चाललोय. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. तर मंडळी, मी आता मेट्रो जाणार आहे. इथून जाणार अंधेरीला, अंधेरीहून
कृपया गाड़ी से उतरते समय गाड़ी के पायदान और प्लेटफॉर्म के बीच के अंतर पर ध्यान।
तर मी आता चर्नी रोड स्टेशनला पोहोचलो आहे आणि इकडून मी टॅक्सी जातलो आहे, कारण पाऊस असल्यामुळे चालत जाणं पॉसिबल होणार नाही. तर स्टेशनच्या बाहेर टॅक्सी लागतात. तर मंडळी, मी भुलेश्वरला पोहोचलो आहे, पण पावसामुळे या सगळं पूर्ण मार्केट बंद आहे. मी एकटंच फिरतोय फक्त. हा रोडवर एक पण दुकान नाही लागला, फक्त शॉप ते शॉप चालू आहेत फक्त. त्यामुळे आता बघतोय बघतोय आणि त्या मार्गे आपलं जाणार जातो. भुलेश्वर मार्केट बंद भेटला, त्यामुळे मी चालले आता लोहार चाळला, कारण हा इलेक्ट्रिक वस्तू चांगले भेटतात. तर मी आता लोहार चाळला पोहोचलोय आणि आता वस्तू घेऊया आपण. तुला कसं आहे? किती छान आहे बघा, गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार. अ, आमच्या दुकानात चा- चाळीस रुपयापासून लायटिंग मिळेल. दुकान लोहारचाळ देवकर मेन्शन नंबर आठमध्ये आहे. श्रीकृष्णा लाईट सगळ्या व्हरायटीज मिळतील. अ, अवश्य भेट द्या. अच्छा, चाळीस रुपयापासून लायटिंग मिळेल. शंभर सातशेपासून दोनशेपासून सातशेपर्यंत सगळे व्हरायटी मिळतील. अ, चायना एल ई डी चाळीस रुपयापासून हा, पाचशे रुपयापर्यंत सग सगळे व्हरायटी मिळतील.
बघा, हे आपल्या गावातले भेटले आहेत.
हा, आम्ही रत्नागिरी गुहागरचे.
हा.
आम्ही खास कोकणातून गणपतीच्या खरेदीसाठी आलोय.
गावसून इला खास?
हो, खास गणपती खरेदीसाठी.
काय बोलतो, तुम्ही गाडी घेऊन इलात काय?
हो, खूप पाऊस आहे, पाऊस आहे, खूप पाऊस आहे.
हा
सकाळी आम्ही निघालोय तरी सुद्धा पा- खूप पाऊस असला तरी बाप्पाच्या खरेदीसाठी आम्ही मुंबईला खास खरेदीसाठी आलोय अ, गुहागरहून.
हा हा हा
बाप्पाचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी असते.
हा तो असं तो असतोच आप सगळ्यांका आमका. गाडी घेऊन इलास काय?
हो, गाडी घेऊन आलोय मी.
बघा म्हणजे गावसून इले ते शॉपिंगसाठी मुंबईला, खरं तुमका माणूस लागत.
हो, Ratnagiri Guhagar.
Thank you, bye. Thank you.
Thank you.
तर म्हणजे बघलास ना, कोकणी माणूस काहीही करू शकता. ते तर शॉपिंगसाठी गाव असून मुंबई गेले आहेत आणि आपले लोकांकडे मुंबईचे लोक पाऊस लागता जाऊ की नको जाऊ की नको करतात. खरंच त्यांना सलाम हा. आणि त्यांना भेटल्यावर ना गावात जाऊची इच्छा माझी खूप प्रबळ झाली आहे. वाटतं की गावात उद्याच जाऊ, पण काय करू, अजून चार दिवस बाकी आहेत. तर मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.